हाय, हॅलो, नमस्कार. मी सुविधा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे suvidha chi duniya. ह्या व्हिडिओचा इंट्रो मी शूट नव्हता केला म्हणून असा शूट करत आहे बॅक व्हॉइस देऊन. आणि इथे मी गेटसमोर सुस्वागतम लिह लिहित आहे. हा ही व्हिडिओ क्लिप आहे अठरा फेब्रुवारीची. एकोणीस फेब्रुवारीला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते, तर त्याच्या निमित्ताने आम्ही रांगोळ्या काढत होतो. तर इथे गेटच्या बाहेर मोठ्या अक्षरामध्ये सुस्वागतम मी लिहित होती. आणि इथे तुम्ही बघू शकता मेन गेटच्या बाहेर सुस्वागतम काढल्यानंतर पुन्हा गेटपासून ते पूर्ण आतमध्ये सोसायटीपर्यंत वॉलच्या साईडला इथे रांगोळी काढली जात आहे. आणि इकडे पण जोरदार तयारी सुरू आहे आदल्या दिवशी रात्री. इकडे दुसऱ्या साईडला दुसऱ्या वहिनी रांगोळी काढत आहेत. ज्याला जसं जसं पॉसिबल झालं त्यांनी तसं तसं थोडं थोडं काम वाटून घेतलं, जेणेकरून महाराजांचा उत्सव हा उत्तमरीत्या जोरदार आम्ही साजरा करू श शकू. त्याच्यामुळे इथे बघू शकता स्टेज वगैरे बांधलेला आहे. आदल्या दिवशी रात्री स्टेज बांधला आणि लहान मुले इथे खेळत आहेत. सोसायटीतल्या लेडीज इथे फुलांच्या माळा हार करत आहेत स्टेजच्या मागे लावायला आणि महाराजांची प्रतिमा असेल त्याच्या मागे वगैरे लावायसाठी. तर सगळ्यांची तीच लगबग सुरू आहे. आणि इथे जेंट्स मंडळी आपल्या भगव्या रंगाच्या पताका लावत आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आमच्या सोसायटीला लायटिंग केलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि रात्री आम्ही साडेतीन वाजेपर्यंत तयारी करत होतो. खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. आणि बघू शकता झेंडूची फुलं वगैरे किती सुंदर दिसत आहेत. आणि अशा प्रकारे इथे सगळी तयारी चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत आहे. इथे बाकीचे सगळे माळा वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही फुलांची रांगोळी काढायला घेतली. जेवढा मोठा सर्कल तुम्हाला दिसतो तेवढी मोठी आम्ही फुलांची रांगोळी काढली होती. पण फुलांची रांगोळी मी कंप्लीट होईपर्यंत थांबली आणि मदत पण केली. पण असं झालं की शेवटची जी क्लिप आहे फुलांची रांगोळी काढल्यानंतरची, ती क्लिप मी शूट करायची विसरली. त्याच्यामुळे आत्ता ह्या क्षणी ही ती क्लिप नाही आहे, पण पुढे ह्याच्यामध्ये तुम्हाला ती क्लिप बघायला मिळेल.
नंतर घ्या, दिवाबत्ती केली ना, ठीक आहे.
हम्म.
सुरुवात का तयारी.
हम्म.
प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. अध्यक्ष मॅडम सचिव सूर्यकांत गोरे साहेब आणि खजिनदार अमितजी किर्दत यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी विनंती. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची.
पाटील साहेब यांनी दीपप्रज्वलन करायचे. लहान मुलांवर थोडं लक्ष ठेवायचे, अं, दिव्याच्या जवळ जाऊ नये याची काळजी घ्यावी. शैलेश कोळगाडे साहेबांना विनंती आहे की त्यांनी दीपप्रज्वलन. विनोद साहेब वेदुळकर यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा दीपप्रज्वलन करावे.
सुजित जाधव यांना विनंती आहे, त्यांनी दीपप्रज्वलन करावं. सुजित जाधव. मंगेश जाधव. नैनेश बावधन यांना विनंती आहे, त्यांनी दीपप्रज्वलन करावं. धवन साहेबांना विनंती.
राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता मा जिजाऊ साहेबांचा, मा जिजाऊ साहेबांचा, मा जिजाऊ साहेबांचा. गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान जयष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहा.
सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, राजमाता घसवली तुम्हाला इतिहास. संत महाराजा वीर शौर्य हाती परिसरात रक्षण नसे जाती धर्म भेद. दिले देवालयी स्थान, साकारिली राज. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. नीतिवंत शूरत्वाची गाथा, साता समुद्रादारी राया, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा महाराज की.
आणि इथे मी मस्त नऊवारी साडी नेसून रेडी झालेले आहे, कारण का संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि आमचं महिलांचं हळदी कुंकू आहे. इकडे कमिटीवाले समिती मेंबर सगळे जेंट्स पण बसलेले आहेत आणि फुलांची रांगोळी ह्या क्लिपमध्ये बघू शकता, एकदम क्लिअर दिसत असेल ह्या क्लिपमध्ये फुलांची रांगोळी.
काकी, ओ काकी.
मध्ये गॅप ठेवायचा नाही, मध्ये गॅप नाही ठेवायचा. फास्ट. हा.
दमदार आमदार माननीय श्री प्रशांत शेठ ठाकूर यांचे साई गॅलेक्सीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. यांच्यासोबत आलेले राजेंद्र पाटील साहेब यांचे सुद्धा हार्दिक स्वागत स्वागत. उसरली ग्रामपंचायत सभा सदस्य अतुल तांबे यांचे देखील हार्दिक स्वागत. पंचायतीच्या मार्गदर्शनाने आमच्या इकडचा रस्त्याचा का प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे, तर ड्रेनेज लाईनचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत. हॅलो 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 मी साहेबांना विनंती करेन की
आणि या निमित्तानं आपल्या या संकुलामध्ये आज अतिशय उत्साहात आपण या जयंती साजरी करत आहात. मी आपल्या सगळ्यांचंच सगळ्यात आधी मनापासून अभिनंदन करतो. मंचावर मी या शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपण जे भव्य आयोजन केलं आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या सगळ्यांचं मानाचं स्थान आहे. खरं तर ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे त्यांची जयंती साजरी करणं हा आपल्या सर्वांच्यासाठी एक उत्साहाचा असा क्षण आहे. मी या निमित्तानं ज्यांनी पुढाकार घेतला आहे त्यांचं, जे राबतायत त्यांचं, असं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं या रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात आपण राहायला आलेला आहात. आपल्या सर्वांच्या माध्यमातून असे आपल्या राष्ट्रपुरुषांचे सण साजरे होणं हे खरंच पुढच्या पिढींसाठी मार्गदर्शक आहे आणि त्यामुळे यासाठी आपण पुढाकार घेत आहे, ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे.
ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही.
कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा, लिंक रोड उतरात लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा, लिंक रोड उतरात लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जाग रे बाळा जाग रे.
तुझिया मावळे मर्द मराठे खरे.
मी सिनियर के जीमध्ये आहे. आज मी तुम्हाला एक गाणं बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावं. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुली मी, गलगला ज्ञानवा, आसमानाच्या सुलतानी वा, जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शुभशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
बाई शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दावून शिवनेरी किल्ला रायगडावर नेशील का? राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दावून शिवनेरी किल्ला रायगडावर नेशील का? मला दाखवा ना राया, दावा ना अर्नाळा किल्ला.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती शूररत्न श्रीपती अष्टपदा जागृत अष्टपदा बेसुत न्यायालंकार मंडित शास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर षडव्रता पुरंदर छत्रीश्री कुलवंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
शूरवीर सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
फाल्गुन कृष्ण तृतीयेला शिवनेरी गडावर एका ज्योतीच्या रूपाने एक दिवा पेटला आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीला छावा झाला आणि सह्याद्रीच्या गडकोटांवर वनराजासारखा फिरू लागला. तोच दिवा, तोच छावा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार, माझे नाव अर्णव धनंजय गरज. तुमच्या पुढे विषय मांडतो छत्रपती शिवाजी महाराज. मनी आहे एकच इच्छा, आपणा सर्वांचा पूर्ण होत इच्छा आकांक्षा. मनी आहे एकच इच्छा, आपणा सर्वांचा पूर्ण होत इच्छा आकांक्षा. इथे उपस्थित असलेल्या सर्व तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा, शिवमय शुभेच्छा.
नदीच्या तीरावरचा तोरणा किल्ला जिंकून मराठ्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. मराठ्यांच्या तलवारी चालू लागल्या, मराठ्यांची घोडी दौडू लागली आणि बघता बघता वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी त्या स्वराज्याचं सुराज्य घडून त्या दुर्गदुर्गेश्वर रायगडावर बत्तीस मण सोन्याचं सिंहासन उभं केलं. त्या सह्याद्रीच्या कालभैरवाला अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना इथे उपस्थित असलेल्या तमाम शिवभक्तांच्या टाळ्यांच्या गजरात एकदा मानाचा मुजरा करतोय, मानाचा मुजरा करतोय. वर्षापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था काय होती? दमून थकून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखालून विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावं तर दगडाखालून साप निघावा, सापापासून वाचण्यासाठी पळावं तर पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी वर यावं तर वरती वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी झाडावर चढावं तर झाडावर मधमाशांचं पोळं दिसावं. अशी अवस्था या महाराष्ट्राची झाली होती. ना कुणाला स्वतःचा अभिमान, ना कुणाला स्वतःचा स्वाभिमान, ना कुणाला धर्माचा अभिमान, ना कुणाला धर्माचा स्वाभिमान. आया बहिणींच्या आबरूची लक्तराशी वेशीवर टांगली जायची, परंतु कुणालाही काहीही पडलं नव्हतं. अवघा महाराष्ट्र निश्चित पडला होता. पण त्याच वेळी पुढे आल्या राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ. आऊसाहेबांनी शिवाई देवी पुढे नवस मागितलं, एक पुत्र असा दे मला दुष्टांचा नाश करण्याला, एक पुत्र असा दे मला दुष्टांचा नाश करण्याला, नवस देईन तुझं मी त्याला, नवस बोलली जिजाई शिवाईला, नवस बोलली जिजाई शिवाईला. आणि मग उगवला तो एक सुंदर सोनेरी दिवस, महाराष्ट्रातीलच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाच्या इतिहासातील एक सुवर्ण दिवस, एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच फाल्गुन कृष्ण तृतीयेला शिवनेरी गडावर ज्योतीच्या रूपाने एक दिवा पेटला आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला आणि सह्याद्रीच्या गडकोटांवर वनराजासारखा फिरू लागला. तोच दिवा, तोच छावा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज.
शिवचरित्र का सांगायचं याचं एक उदाहरण सांगतोय मित्रांनो. आपले पुण्यातले दोन तरुण, एक दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आपले पुण्यातले दोन तरुण अमेरिकेला गेले होते. त्यांना त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते बिल क्लिंटन. या तरुणांना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना भेटण्याची संधी मिळाली. हे त्या राष्ट्राध्यक्षांना भेटले. राष्ट्राध्यक्षांनी विचारलं, तुम्ही कुठून आलात? यांनी सांगायला सुरुवात केली. आता यांना वाटला हा आपल्यासारखा थोडीच हुशार असेल. मग यांनी सांगायला सुरुवात केली, आशिया नावाचं खंड आहे, त्यामध्ये भारत नावाचं राष्ट्र आहे, त्यामध्ये महाराष्ट्र नावाचं राज्य आहे, त्या महाराष्ट्रातून आम्ही आलो आहोत. यांचे उत्तर ऐकताच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन म्हणाले, अरे तुम्हाला एवढं सांगायची काय गरज आहे, तुम्हाला एवढं सांगायची काय गरज आहे, तुम्ही फक्त सांगितलं असतं की आम्ही छत्रपतींच्या राज्यातून आलोय तरीही आम्हाला समजलं असतं की तुम्ही महाराष्ट्रातून आला असते. ही ओळख आहे आपल्या महाराष्ट्राची मित्रांनो. दुसऱ्या साडेतीनशे वर्ष झाली आम्ही म्हणतोय राजे पुन्हा जन्माला या. आज राजे जर पुन्हा जन्माला आले तर, आज राजे जर पुन्हा जन्माला आले तर राजे आज इथे येसाजी व्यंकोजी तानाजी नेताजी भेटण्याची आशा नाही. आज इथे येसाजी तानाजी व्यंकोजी नेताजी बाजी भेटण्याची आशा नाही आणि जीवाला जीव देण्याची आज मावळ्यांना आशा नाही. अहो राजे, तो तुमचा बाजी होता जो पावनखिंडीमध्ये म्हणाला, राजे शत्रू मागावर लागलाय, तुम्ही पुढे चला, कारण लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, राजे तुम्ही पुढे चला. पण आमचा आजचा माव आजचा बाजी असता तर, आपला आजचा बाजी असता तर काय म्हणाला असता? राजे बघा ना, शत्रू मागावर लागले, आपलं सैन्यही थोडंच आहे, जायचं असेल तर दोघेही जाऊ, थांबायचं असेल तर दोघेही थांबू, लढायचं असेल तर दोघेही लढू आणि मरायचं असेल तर दोघेही मरू. म्हणून म्हटलं राजे तो तुमचा बाजी होता. अहो राजे, तो तुमचा मुरारबाजी होता जो पुरंदरावरती बेभान होऊन लढत होता आणि त्याचं ते शौर्य, त्याचा तो पराक्रम पाहून शत्रू असलेला दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी आयुष्यामध्ये पहिल्यांदा तुझ्यासारखा पराक्रमी वीर पाहिलाय, उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा एवढा पराक्रम मी पाहिलाय, एक काम कर, आमच्या बाजूने ये, औरंगजेब बादशाच्या बाजूने ये, औरंगजेब बादशाह तुला सत्ता देईल, संपत्ती देईल, पैसा देईल, अडका देईल, सगळं वतनदारी, सगळं सगळं काही देईल, तू फक्त औरंगजेब बादशाच्या बाजूने ये. त्यावेळी तुमचा मुरारबाजी काय म्हणाला, राजे आम्ही सत्तेसाठी नाही तर स्वराज्यासाठी लढतोय, आम्ही संपत्तीसाठी नाही तर शिवछत्रपतींच्या स्वराज्यासाठी लढतोय. अरे स्वराज्यावरती सडे पसरले शिवरायांच्या पायी, स्वराज्यावरती सडे पसरले शिवरायांच्या पायी, हेच आम्हास हिरे माणके, दुसरी दौलत नाही, दुसरी दौलत नाही. तो तुमचा मुरारबाजी होता राजे. आमचा आजचा मुरारबाजी असता तर काय, मला सत्ता देताय, संपत्ती देताय, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला तिकीट सुद्धा देताय, मग आजपासून मी तुमच्या बाजूनं आणि आजपासून माझ्या हातात तुमच्या पक्षाचा झेंडा. म्हणून म्हटलं राजे तो तुमचा मुरारबाजी होता. अहो राजे तो तुमचा तानाजी होता जो स्वतःच्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन दुर्गदुर्गेश्वर रायगडावर आला आणि तुम्ही खोटाना घेण्यासाठी जाताय हे ऐकून म्हणाला, राजा हा तानाजी अजून जिवंत आहे. राजा लग्नात आम्ही वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजानं लढाईवर जावं नाही राजा, आधी लगीन कोटाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजे तो तुमचा तुमचा तानाजी होता, आमचा आजचा तानाजी असता तर आमचा आजचा तानाजी जर रायगडावर पत्रिका देण्यासाठी गेला असता आणि राजे कोंढाणा घेण्यासाठी जायला निघाले हे ऐकलं असतं तर काय म्हणाला असता? बघा ना राजे, दोन दिवसावर पोराचं लग्न येऊन ठेपलंय, आता कसं जाता येईल? यावेळी जरा तुम्ही ऍडजस्ट करा, पुढच्या वेळी बघू. आणि चुकून समजा आजचा तानाजीची स्वामीनिष्ठा जागी झालीच नसती, चुकून आजचा तानाजी आपल्या राजासाठी कोंढाणा घेण्यासाठी जायला निघालाच असता, तरी त्याच्या सोबत असणारा त्याचा भाऊ त्याला म्हटला असता, अरे तानाजी येडबीड लागले काय काय तुला? की किल्ला कोणाच्या ताब्यात? मोगलांच्या ताब्यात. घेणार कोण? तू. येणार कशात? स्वराज्यात. नाव कोणाचं होणार? शिवछत्रपतींचं. तुझं काय? चल गप घरी पोराचं लग्न करायला. म्हणून म्हटलं राजे, आज इथे यसाजी, तानाजी, मुरारबाजी, बाजी, नेताजी भेटण्याची आशा नाही आणि जीवाला जीव देण्याची आज मावळ्यांना नशा नाही. आज आम्हाला सांगितलं जातं किल्ले हे महाराष्ट्राचं वैभव आहे. आज आम्हाला सांगितलं जातं किल्ले हे महाराष्ट्राचं वैभव आहे, किल्ले हे महाराष्ट्राची शान आहे. मग किल्ल्यांवरती जाऊन शिवछत्रपतींचा आठवावा पराक्रम, किल्ल्यांवरती जाऊन शिवछत्रपतींचा आठवावा प्रताप. मग आम्हीही स्वतः शिवछत्रपतींचे वारसदार म्हणवतो, आम्हीही जातो किल्ल्यांवर, पण किल्ले पाहायला नाही तर किल्ल्यावर प्यायला. म्हणून म्हटलं राजा सांगा ना, सुरुवात कुठून करायची? त्या दुर्गादुर्गेश्वर रायगडापासून करायची का शिवनेरीपासून करायची? सांगा ना राजे, कोणती पायवाट धरायची? अहो मरतात पण सवयीपासून मागे कुणी हटत नाही. आपापसामध्ये लढू नका तेव्हाही समजलं नाही, आपापसामध्ये लढू नका आजही समजत नाही. अहो साडेतीनशे वर्षापूर्वी त्या मोगलांची एकी बघितली आणि शिवाजी महाराजांच्या तोंडून उद्गार निघाले, अशीच आमची एकी असती तर दिल्ली ही आमच्या पुढे झुकली असती. पण दुर्दैव, एकी तेव्हाही नव्हती, एकी आजही नाही.
आले होते तेव्हा तिकडून काही चित्रकला स्पर्धेसाठी काही परिस्थिती जे ड्रॉइंग या क्षेत्रामध्ये अत्युत्तम असलेले व्यक्तिमत्व आपल्या साई गॅलेक्सीमध्ये येऊन त्यांनी त्यांच्या, अ, त्यांच्या निवडीनुसार त्यांनी प्रत्येक मुलांसाठी सर्टिफिकेट दिले आहेत. त्यानंतर त्यांनी असा एक निर्णय घेतला आहे की जे चांगल्यात चांगले उत्तम ड्रॉइंग ज्यांनी केले आहेत त्यांच्यासाठी त्यांनी उत्तम असे प्राईज, मेडल आणि सर्टिफिकेट आपल्याला दिले आहेत. ते आत्ता आम्ही डिस्ट्रीब्युटर करत आहोत. सर्वांना ते, अ, प्राईजनुसार ही दिले जाणार आहेत आणि त्यांनी इंडिव्हिज्युअल सर्टिफिकेट देखील दिले आहेत. तर त्या कारणासाठी सगळ्या लहान मुलांना आपण आपल्या आशीर्वादाने व टाळ्याच्या गजराने स्वागत करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना प्रोत्साहन करावं हीच विनंती.
लहान गटामध्ये थर्ड नंबर आहे सम्राणी पाटील, स्मरणीत पाटील.
स्मरणी स्मरणी पाटील.
पांचाळ साहेब, पांचाळ साहेब स्टेजवरती या.
हम्म.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात.
All the best बेटा, all the best. Second number Arohi Deepak Jadhav. Arohi Deepak Jadhav. Harshad Panchal.
सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा, कारण फर्स्ट.
आणि सर्व कार्यक्रम झाल्यानंतर प्रोजेक्टरवरती सर्व सोसायटीतील सदस्यांसाठी छावा हा मूवी दाखवण्यात आला. आम्ही एकदा बघितला होता, पण पुन्हा पुन्हा बघावासा वाटत होता, त्याच्यामुळे आम्ही परत एकदा बघितला आणि अशा प्रकारे आमच्या कार्यक्रमाची सांगता झाली.